चला, 12 तारीख आहे आज, 12 जून. मुद्दामून लवकर लाईव्ह चालू केलं. मार्केटमध्ये आवक बघायला मिळेल तुम्हाला. व्यापारी एका ठिकाणी येणं सुरू झालं. पुढील 4-5 लिलाव मी आपल्याला दाखवतो. विनंती आहे, फक्त 100 लाईक कंप्लीट झाल्याशिवाय लिलावाकडं जाणार नाही. 100 कंप्लीट करा. लाईव्ह लवकर येण्याचं कारण असते, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. 40 जण लाईव्ह, 4 लाईक. 100 कंप्लीट करा, 100 कंप्लीट करा. 12 आमठाणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील हे मार्केट आहे. व्यापारी मंडळी एका ठिकाणी येते. थोड्या वेळात तुम्हाला लिलाव बघायला मिळेल. जसं लिलाव चालू होईल, सुरुवातीचा लिलाव थोडा जास्त निघतो म्हणून शेवटपर्यंत ते बाजार राहते असं गृहीत धरू नका. 5,000चा जर लिलाव झाला तर 3,500-4,000 रुपयाचे बाजार राहतात. या आपण संख्या वाढवा. आवक चालू झाली. 5 वाजेचा सरासरीचा टाइम होता, तर लवकर करता येते सुरुवात. शेतकरी मंडळी वाट बघते. थोड्या वेळात चालू होऊन जाईल.
चला 21 सेंचुरी करा लवकरात लवकर. चर्चा चालू आहे, व्यापारी येत आहे एक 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 एक. 22 होईल, सुरुवात होते.
बरोबर काय
चालू आहे, चालू मग
भाऊ काढा काय काय करता आता?
लाईव्ह चालू आहे ते. 49 आहे. कृपया लाईकची संख्या वाढवा. 55 आणि 25 डिफरन्स आहे. अजून बाजार चालूही झाले नाही, हरकत नाही लाईक करायला. 29 नेमके काय बाजार निघतात याची सर्वच जणांना उत्सुकता आहे. 63 30 68 जण लाईव्ह आहेत.
लाईव्ह.
लाईव्ह चालू का व्हिडिओ शूटिंग चालू?
नाही नाही, लाईव्ह. 34. व्यापारी मंडळी जमा होते आता. कृपया लाईकची संख्या सेंचुरी कंप्लीट 100 झाल्यानंतर मी लिलावाच्या स्थळी जाईन. कंप्लीट 100 झाल्यानंतर. ऐनवेळी अडचण नको म्हणून सेंचुरी करा प्लीज. नाहीतर मग काय एक मिनिटाचा व्हिडिओ टाकून देतो मी तसा, परंतु लाईव्हचं कसं राहतं, समोरासमोर आहे. 82. 38 जण आहे, प्लीज लाईक करून घ्या. 39.
काय लावी चालू आहे काय? अरे मार्केट में चांद जाऊ त्याला.
41 लाईक आले फक्त.
81 जण लाईव्ह आहे. व्यापारी जमा होत आहे तिकडं. 100 लाईक न आल्यास उद्यापासून केवळ 1 मिनिटाचा व्हिडिओ टाकेल मी. मी जास्तीत जास्त वेळ काढून सुद्धा लाईकची संख्या न वाढत असल्यामुळं उद्यापासून फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ येईन आपल्याला. कोणताही एक लिलाव घेणार, एक लिलाव घेणार फक्त. उद्यापासून फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ.
माल हल्का है वो भैया को नहीं तो आगे नहीं, ये भी नहीं.
जा करते ते.
हाँ चलो, इस पे बोलो.
हा बोलो.
चार पण चार पण.
बोला 45 रुपये.
बोलो सुभाष सेठ. 46.
देखो साथिक भाई, काय साथिक भाई, हर्षद भाई,
बोला. मोठं कापायला आलं, पुन्हा तिकडं कापा.
हा, त्याला कुठे काय माहित नसतं त्याला.
हर्षद भाई
हो, त्याला फक्त रात्री बिल बनवणं आहे, त्याला काय माहित राहत नाही, काय समजत नाही त्याला.
हा, त्याला नाही माहित राहत काही. हा बोला.
नहीं, वो पहले बोल रहे, 2 मिनट पहले. बोलो.
47.
50.
48 रुपये.
5000 सुभाष सेठ.
बोलो बोला शेठ.
5050.
5100.
बोल.
बोला ना, 5100 बोला ना.
बोल नाही राजू भाऊ.
अरे बोलो, उधर माल रुक जाता हो, इथे सांगा,
नाही.
5100.
अरे बीके मामा बोल, बाळू बाळू
तिकडे माल थांबून जाता.
बोला ना, पटपट पटपट, काय ते.
बोला बाळूभाऊ. 5100.
51 रुपयाला.
बोलो बाळूभाऊ. हा.
51.
बोलो यार.
हा, दम है तुझे, लड्डू दम है.
एक मिनिट हा, चालू आहे.
बोल बोल.
<laughs>
बोलो बोलो झटाझट, न तो पिच्चू लोकल का वाले बहुत
एक मिनिट
नहीं, लड्डू का दम है, लड्डू का दम.
माल ले चल जा रहे.
अरे तुम 70 निकालो, भरने वाला है, झाट मारी क्या लेंगे वो?
हा, उसके बहुत.
कभी नहीं भरे, टकला कर लूंगा मैं, भरने वाला है.
बोला बोला बाळू भाऊ.
भरो भरो.
12 13 बाळू.
लियो शाम बाद में आओ, हिसाब करने आओ.
5200 झाले.
नाही, एकदा होते.
सोडा, चल जावा, सोडा, 5200 रुपये झाले.
हा,
कितना?
चला बीका मामा,
हाँ, मंडी का, मंडी का.
5200 रुपये का कोणाचे?
कोणाचे 52 रुपये?
नाही ना हो,
हा, आमचे ना.
अच्छा, 52 52
5100 ना तुम्हाला 5200 रुपये.
नाही, 52
रुपये,
हो, अरे मंडी मंडी.
52 52 लिखो लिखो लिखो, 52.
चल द्या 5200.
हो, अरे मंडी का.
कालचे 30 रुपये.
मंडी 30 रुपये.
मंडी 30 रुपये.
5200 रुपये.
52 30.
मंडी 3000.
मंडी किती मंडी?
3000 रुपये.
हो. काय भाई, कोणाचं रे? मंडी ते दे जो 31 रुपयात कर लगा सत्कार लगे भाई मोकळं.
पुढं
जाऊ दे. हो.
5200 रुपयाचे लिलाव झाले. 4500 रुपये, 4000 रुपये टिकतील ते. 4500 4000 रुपये टिकतील. मंडीचे 3000 रुपये, जे लोकल मंडीला जातो संभाजीनगर, जळगाव, ते 3000 रुपये. उद्यापासून फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ येईल, कारण मी आपल्या सर्वांना विनंती केली होती की जोपर्यंत लाईकची संख्या वाढणार नाही. 47, कारण आता सध्याही 70 जण लाईव्ह असताना केवळ 48 लाईक आहे. उद्यापासून फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ येईल. धन्यवाद.